Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आज सिंधुदुर्ग दौऱ्यावर. कुडाळमधील Congress च्या मेळाव्याला राहणार उपस्थित, पदाधिकाऱ्यांशीही करणार चर्चा. शक्तीपीठ महामार्गाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. आज उदगाव टोल नाक्यावर करणार रास्ता रोको आंदोलन. सांगली कोल्हापूर महामार्ग रोखून धरणार. छत्रपती संभाजीनगरच्या सिडको परिसरात माथे फिरून 2 दुचाकी जाळल्या. दुचाकीच्या आगीमुळे इलेक्ट्रिक मीटर जळून खाक. दुचाकी मालकास वेळीच जाग आल्यानं मोठा अनर्थ टळला. रंगांचा भंग, 8 जणांचा बुडून मृत्यू. धुळवडीच्या दिवशी महाराष्ट्रात 8 जणांचा मृत्यू. ठाणे, यवतमाळ, वर्धा, गडचिरोली दुर्घटना. बडोद्यात भरधाव कारनं चौघांना चिरडलं. एका महिलेचा मृत्यू, तिघे गंभीर जखमी. 20 वर्षीय तरुणानं नशेत कार चालवल्यानं अपघात. रेल्वेचं आरक्षण सुरू होताच 3 मिनिटातच फुल झाल्याच्या तक्रारी. 2 महिने अगोदर तिकीट बुकिंगची सुविधा उपलब्ध असूनही निराशा. एजंट्स तिकीट बुक करत असल्याचा आरोप. इस्रोनं तब्बल 143 मिलियन अमेरिकन डॉलर्स कमावले. 2015 ते 2024 या कालावधीत परदेशी सॅटेलाइट लॉन्च करून कमाई, केंद्र सरकारची माहिती.